नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण रेशनचा तांदूळ वापरून व चना डाळ वापरून परफेक्ट असा कापसासारखा मऊ लुसलुशीत त्याचबरोबर चवीला अप्रतिम लागणारा dhokla कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान असा स्पंजी dhokla इथे तयार झालेला आहे. तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीचा dhokla तयार करायचा असेल तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के परफेक्ट dhokla तयार करता येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर इथे dhokla तयार करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे दोन वाटी रेशनचा तांदूळ मोजून घेत आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी चना डाळ घ्यायची आहे. आता हे दोन्ही जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून यामध्ये भरपूर पाणी घालून पाच ते सहा तासांकरिता डाळ आणि तांदूळ इथे आपल्याला भिजायला ठेवायची आहे. तर इथे पाच ते सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ योग्य पद्धतीने भिजून तयार आहे. आता यानंतर आपल्याला यामधलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून याला छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरमधून काढून घेत असताना ज्या वाटीने आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतलं त्याच वाटीने त्याच्या अर्धे आपल्याला इथे दही वापरायचे आहे. म्हणजेच तीन वाटी डाळ आणि तांदळासाठी मी इथे दीड वाटी दही वापरत आहे. तर पहिल्या बॅचमध्ये मी इथे अर्धे दही टाकणार आहे आणि राहिलेलं दही मी दुसऱ्या बॅचमध्ये टाकणार आहे. तर इथे मी पहिली बॅच छान अशी काढून घेतलेली आहे आणि हे बॅटर बघा छान असं अगदी रव्याच्या दाण्यासारखं बारीक इथे मी इथे तयार केलेलं आहे. तर हे बॅटर मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. त्याचबरोबर आता दुसरी सुद्धा बॅच मी काढून घेणार आहे आणि राहिलेलं दही मी दुसऱ्या बॅचमध्ये टाकलेलं आहे. यामध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाही. तर इथे दुसरी बॅच सुद्धा काढून तयार आहे आणि अशा पद्धतीचे बॅटर इथे तयार आहे. आता यावर एक प्लेट झाकून आठ ते दहा तासांकरिता किंवा रात्रभराकरिता आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचे आहे. तर इथे आठ ते दहा तास झालेले आहे आणि आठ ते दहा तासानंतर बघा बॅटर इथे छान असं फर्मेंट झालेलं आहे. त्यानंतर याला बघा छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. तर अशाच पद्धतीचे बॅटर आपल्याला फर्मेंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता इथे हलक्या हाताने एकाच डायरेक्शननी हे बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच प्लेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर याची पूर्णपणे कन्सिस्टन्सी इथे तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी इथे अगदी थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि योग्य पद्धतीची कन्सिस्टन्सी मी इथे तयार करून घेणार आहे. dhokla तयार करण्यासाठी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी मी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये काही जिन्नस आपल्याला ॲड करायचे आहे. तर सगळ्यात आधी मी इथे दोन चम्मच साखर टाकलेली आहे. त्यानंतर एक चम्मच हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, त्याचबरोबर एक चम्मच यामध्ये तेल टाकायचं आहे आणि सगळे जिन्नस आपल्याला एकाच डायरेक्शननी तीन ते चार मिनिटांकरिता मिक्स करून घ्यायचे आहे.
तर मी इथे तीन ते चार मिनिट हे बॅटर छान असं एकाच डायरेक्शननी मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे ढोकळा तयार करण्यासाठी बॅटर इथे तयार आहे. त्यानंतर आता ही सगळी तयारी झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्याचबरोबर ढोकळा तयार करण्यासाठी सगळ्यात आधी इथे आपल्याला अशा पद्धतीचा एक डब्बा घ्यायचा आहे आणि या डब्याला अशा पद्धतीने आतून सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आता ढोकळा बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे आता या बॅटरमध्ये एक इनो पॅकेट टाकलेला आहे. तुम्ही इथे सोडासुद्धा टाकू शकता. इनोला ॲक्टिवेट करून घेण्यासाठी यावर अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि इनो छान असा ॲक्टिवेट होऊ द्यायचा आहे. त्यानंतर अगदी असं हलक्या हाताने दोन मिनिटांकरिता बॅटर छान फ्लफी होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. तरी ते बॅटर मी एक ते दोन मिनिट अगदी असं हलक्या हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे बॅटर बघा छान असं फ्लफी झालेलं आहे. त्यानंतर आता हे बॅटर लगेचच या डब्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. बाकीचं बॅटर मी दुसऱ्या बॅचमध्ये काढून घेणार आहे. तर या डब्यामध्ये हे बॅटर टाकल्यानंतर या डब्याला अगदी थोडंसं आपल्याला हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं आहे आणि आता लगेचच हा डब्बा आपल्याला कढईमध्ये ठेवायचा आहे. तर त्याआधी कढईमध्ये आपल्याला अशा पद्धतीचं एखादं स्टँड ठेवायचं आहे आणि या स्टँडवर हा डब्बा ठेवून यावर एक प्लेट झाकून गॅसच्या मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटांकरिता हा ढोकळा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे ढोकळ्याला पंधरा मिनिट झालेले आहे आणि पंधरा मिनिटानंतर ढोकळा किती शिजला आहे हे सगळ्यात आधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर चेक करून घेण्यासाठी एखादा नाश्त्याचा चम्मच किंवा एखाद्या सुरीने अशा पद्धतीने ढोकळ्याच्या मधोमधी टाकून बघायचं आहे. तर इथे सुरी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच इथे ढोकळा शिजून तयार आहे. त्यानंतर मी इथे गॅस बंद करत आहे आणि हा ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथे ढोकळा शिजवण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे जर तुम्ही ढोकळा ओव्हर कुक होऊ दिला तर तो ढोकळा कडकसुद्धा होतो. तर त्यामुळे अगदी असं पंधरा मिनिट आपल्याला हा ढोकळा गॅसच्या मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता ढोकळा काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी इथे आपण तडक्याची तयारी करूयात. तर मी इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम येऊ द्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरा टाकायचा आहे. जिरा सुद्धा छान असा फुललेला आहे आणि त्यानंतर यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकायचे आहे आणि इथे तडका तयार आहे. हवं असेल तर तुम्ही यामध्ये साखर आणि पाणी सुद्धा टाकू शकता. तर त्यानंतर इथे ढोकळा थंड झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने डब्बा पालथा करून ढोकळा असा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि ढोकळा बघा छान असा निघालेला आहे आणि ढोकळा सुद्धा इथे थंड झालेला आहे. त्यानंतर आता याचे आपण सुरीने पीसेस कट करून घेऊयात किंवा यावर आपण सगळ्यात आधी तडका सुद्धा टाकला तरी सुद्धा चालेल. तर मी इथे आधी यावर तडका टाकून घेत आहे आणि ढोकळा सुद्धा इथे अगदी असा परफेक्ट शिजून तयार आहे.
तर मी इथे सगळीकडे तडका छान असा पसरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे. त्यानंतर आता याचे छान असे पीसेस सुद्धा कट करून घेऊयात. तर मी इथे ढोकळ्याचे पीसेस कट करून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने अगदी असा छान चवीला अप्रतिम लागणारा आणि छान असा कापसासारखा मऊ लुसलुशीत ढोकळा इथे तयार झालेला आहे. ढोकळ्याला रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि यावर साखरेचं पाणी सुद्धा टाकलेलं नाही तरी सुद्धा हा ढोकळा छान असा इतका स्पंजी झालेला आहे आणि इतका मऊ झालेला आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचा ढोकळा तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा छान असा ढोकळा तयार करता येईल. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे नीलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.